मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणारा म्हणजे यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय लिविंग रिलेशनशिप. आता लिव्हिंग संबंध भारतात बेकायदेशीर नाही, पण आश्चर्य गोष्ट म्हणजे त्याच्यासाठी कोणताही विशिष्ट कायदा नाही. त्यामुळे जोडपं म्हणून एकत्र राहणे हा फौजदारी गुन्हा नाही किंवा तो बेकायदेशीर नाही, असा निर्णय भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. लिव्ह इन रिलेशनशिप हे वैवाहिक नातेसंबंधासारखंच आहे. इतकंच काय तर घरगुती हिंसाचार कायदा domestic violence two thousand five अंतर्गत तो संरक्षित आहे. म्हणजे त्या अंतर्गत जर कुठची महिला असेल जी लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत असेल आणि तिच्या नवऱ्याने तिला टांग दिली नाही लिव्ह इन रिलेशनशिपमधल्या नवऱ्याने, तर ती त्याच्या विरुद्ध डोमेस्टिक व्हायलन्सची केस टाकू शकते. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये असलेल्या महिलेला पुरुषाने सोडून दिल्यास किंवा तिला सांभाळण्यास नकार दिल्यास तिला भरणपोषण म्हणजे मेंटेनन्स मिळण्याचा पण अधिकार आहे. म्हणजे न्यायालयाने इतपत संरक्षित केलेले. तर विवाहाशिवाय एकत्र राहणाऱ्या भागीदारांना विवाहित जोडप्यांप्रमाणेच समान कायदेशीर अधिकार नसतात, परंतु कायदे कायदेशीर दृष्ट्या विचार केला त्यांना कायदेशीर संरक्षण दिलेलं आहे. कोर्टाने म्हटलंय लिव्ह इन म्हणजे लग्नासारखे नाते या देशात सामाजिकदृष्ट्या अस्वीकार्य असले तरी गुन्हा किंवा पाप नाही. मेजर दोघं आहेत, दोघंही ज्याला आपण म्हणतो एज वाईज मेजर या कॅटेगरीत गुणले जातात. मुलगी अठराच्या वर असेल, पुरुष एकवीसच्या वर असेल, तर त्यांना तो संपूर्ण अधिकार आहे कोणावर राहायचं कोणावर नाही राहायचं. त्याच्यावरती बाकी कोणाचा अधिकार नाही. तू लग्नच केलं पाहिजे, हाही अट्टहास करायचं कारण नाही. त्यामुळे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये पुरुषासोबत राहणाऱ्या महिलेला तिच्या जोडीदाराच्या मालमत्तेचा वारसा हक्क मिळतो. जोडप्याने स्वतःला समाजासमोर पती पत्नीसारखे दाखवले पाहिजे, मानले पाहिजे. हे ते प्रूफच नाही तर त्याला काय अर्थ नाही, दिसलं पाहिजे. पूर्वीचं लग्न न विसरता, नाही बाबा लग्न केलेलं आहे ऑलरेडी एका पुरुषाने आणि त्याला डिवोर्स न देता तो रिलेशनशिपमध्ये राहू शकतो का नाही? तो द्विभार्या प्रतिबंधक कायद्याच्या अंमलाखाली येईल हे लक्षात राहू दे. उच्च न्यायालयाने स्पष्ट म्हटलेलं आहे की बाबा तुम्ही पूर्वीचं लग्न जे आहे त्याची सोडचिठ्ठी किंवा डिवोर्स न करता जर तुम्ही रिले लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहायला प्रयत्न करायला गेलात तर तुम्ही बायगमीखाली येऊ शकता. पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाने असं म्हटलं की पूर्वीच्या जोडीदाराला घटस्फोट न घेता एकत्र राहणारे जोडपे लिव्ह इन रिलेशनशिप किंवा लग्नाचे स्वरूप मधील संबंधांच्या व्याख्येतच येत नाही.
मग त्या महिलेला जर फसवलं असेल तर ती येणार, पण पुरुषाला काही अधिकार नाही. खास करून लिव्ह इन रिलेशनशिप या संदर्भात चर्चा कधी सुरू झाली? हा असं नातेसंबंध असतो भारतामध्ये, तसं पूर्वी फार पद्धती फार वेगळ्या पद्धतीने चालल्या होत्या. हे रिलेशनशिपच्या वरती विषय कधी आला? राजेश खन्नाच्या बाबतीत आला. राजेश खन्नाच्या शेवटच्या काही महिन्यांमध्ये जेव्हा त्याची बायको आणि त्याचा जावई आणि त्याची मुलगी सगळे त्याच्याकडे आले आणि त्याच्यासोबत राहणारी जी अनिता अडवाणी आहे तिला त्यांनी घराच्या बाहेर काढलं. म्हणजे शेवटच्या प्रेतयात्रेला पण तिला तिला त्या ते जे घेऊन जातात त्या ट्रकवरती तिला स्थान दिलं नव्हतं आणि तिने त्याला त्या खानदानाला नोटीस पाठवली, ती Legalnotice पाठवली आणि त्यात तिने सांगितलं होतं की मी लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये आहे गेले दहा वर्षाहून अधिक relation. तो त्यामुळे तो विषय चर्चेचा होता, तो अलईदार. पण त्या पहिला प्रकार होता की ज्या याच्यात लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये कोणतरी एक मोठ्या नावाच्या व्यक्तीच्या संदर्भात ती चर्चा झालेली होती. मला वाटतं कमी वेळेमध्ये आपल्यासमोर मी लिव्ह इन रिलेशनशिप संबंध, त्यामध्ये जे राहतात त्यांना मिळणारे कायदेशीर अधिकार या संदर्भात आपल्यासमोर माहिती ठेवली. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.